मला नक्की काय हवं आहे किंवा काय काय हवं आहे, काहीही म्हणा. आता या क्षणी मला असं हवं आहे की हा कॅमेरा सावलीत राहावा आणि मी उन्हात राहावं. <laughs> अरे याकरता मी किती प्रयत्न केले आणि जसा वेळ जायला लागला ना तसं तसं सूर्य वर यायला लागला आणि ज्या ठिकाणी सावली होती म्हणून मी कॅमेरा सेट केला तर तिथे ऊन आलं. त्यामुळे मला असा प्रश्न पडलेला आहे की मला नक्की काय हवं आहे किंवा काय काय हवं आहे. <laughs> नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरून असं इथे येऊन ऊन खात बसलेलो आहे. आह ए हे असं मला उकिडवं बसायची सध्या फार हौस लागली हा. मी प्रॅक्टिस करतोय कारण उकिडवं बसणं खूप महत्वाचं आहे. सर्व शरीराच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. त्यामुळे मी उकिडवं बसायची प्रॅक्टिस करतोय. आता मी बराच वेळ प्रॅक्टिस केली, मी आता मांडी घालून बसतो. आहा. तर तर मला काय हवं आहे? तू पहिली गोष्ट म्हणजे ना, मला उकिडवं बसता यायला हवं आहे. नाही, ती दुसरी झाली. पहिली गोष्ट मी सांगितली तुम्हाला की मला कॅमेरा पटकन सेट करता यायला हवा. खूप महत्वाची गोष्ट आहे, त्याच्यात वेळ जाता कामा नये. तर कॅमेरा पहिला सेट करता यायला हवा ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला उकिडवं बसता यायला हवं आहे. आणि तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, मला मांडी घालून पण बसता यायला हवी आहे. हा हा मी आता मांडी घालून बसता यावं म्हणून खाली बुडाखाली चपला घेतलेला आहे बरं का. मांडी घालून बसता यायला हवंय. तिसरी गोष्ट झाली. चौथी गोष्ट काय, ती मला येते करता. चालता येतं, डोंगरात चालता येतं, डोंगर चढता येतो, उतरता येतो, ती गोष्ट येते मला. पण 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 ती गोष्ट आणखी सफाईनी, डोंगर चढणं उतरणं आणखीन सफाईनी, सफाई कळलं ना, सफाई, सहज सहज चढला सहज उतरला, ते सहज करता यायला हवं आहे.
आणि ते जर सहज करता यायला हवं असेल ना तर मला बऱ्याच गोष्टी लक्षात आलेल्या आहेत, त्या खूपच गोष्टी लक्षात आलेल्या आहेत त्या. तर त्यामुळे मी त्या सगळ्या गोष्टींची आता प्रॅक्टिस करतो आहे. पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली की बॅलन्स. डोंगर चढताना आणि उतरताना ना बॅलन्स जाता कामा नये, पहिली महत्वाची गोष्ट. आणि माझ्या असं लक्षात आलं ना, वयाबरोबर जरा तो बॅलन्स डळमळीत होतो बरं का वयाबरोबर. ही एक गोष्ट झाली बॅलन्स. दुसरी गोष्ट अशी आहे की म्हणजे तो तर मला बेसिक प्रश्न पडलेला आहे बरं का, की वय वाढल्यानंतर, माझं वय वाढल्यानंतर माझ्या शरीराचं मला ओझं का व्हावं? माझ्या शरीराचं मला ओझं नाही होता कामा ना, माझं शरीर आहे ना, माझ्या शरीराचं मला ओझं होता कामा नाही येत. म्हणजे मला पटकन उठता बसता यायला पाहिजे, है ना, उठता बसता यायला पाहिजे. मला उतरताना किंवा चढताना माझ्या वजनाचा माझ्या गुडघ्यांना त्रास होता कामा नये. माझ्या वजनाच्या माझ्या ढोपरांना, याला काय म्हणतात, हे हे जे काय आहे याला याला त्रास होता कामा नये, है ना. तर माझ्या वजनाचा माझ्या शरीराचा चढताना मला त्रास होता कामा नये. ते पटपट चढण्याकरता जेवढा श्वास घेण्याची आवश्यकता आहे तेवढा मला सहज घेता यावा. तर म्हणजे तात्पर्य या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ना की मसल्स, हिप्स, सगळ्याची मोबिलिटी वगैरे वगैरे सगळं जे आहे ना, त्याचं सगळ्याचं तात्पर्य एकच आहे की माझ्या शरीराचा मला, माझ्या शरीराचं मला ओझं होता कामा नये, है ना. माझ्या शरीराचं मला ओझं होता कामा नये. जर माझ्या शरीराचं मला ओझं झालं नाही तर मी डोंगर चढणं उतरणं सहज स्मूथली करू शकेन, है ना. तर मला काय हवं आहे ना ह्याच्यामध्ये ते एक कॅमेरा सेट करण्याचं सोडून द्या, उरलेलं जे आहे ना त्याचं तात्पर्य असं आहे की माझं वय जरी वाढलं किंवा पुढे जसं वाढत जाईल तर तसं तसं तरी सुद्धा माझ्या शरीराचं मला ओझं होता कामा नये. बस मला एवढंच हवं आहे, है ना.
आणि जर ओझं झालं नाही तर त्याचा परिणाम काय होईल मला माहिती आहे. माझ्या सगळ्या हालचाली सहज होतील. चालणं, पळणं, चढणं, उतरणं, है ना, हे सगळं सहज होईल. आणि ते सहज व्हायला काही हरकत नाही आहे, तो अजिबात हरकत नाहीये. कारण या सगळ्या अवयवांचा मी वापर करतोय आणि त्यांचा वापर चांगल्या पद्धतीने करण्याकरता मी जे काय आवश्यक गोष्टी आहेत, म्हणजे व्यायाम वगैरे व्यायाम वगैरे त्याही मी करतोय. तर त्यामुळे पुढची पन्नास वर्ष मला खात्री आहे की माझ्या शरीराचं माझा मला ओझं होणार नाही, है ना. बस मला हे हवं आहे आणि ते मी मिळवणारच. <laughs> Oh my God. चला, खूप तापला तो, ठेवतो आता.